दोन हजार तेवीसच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी भारतीय शेअर बाजारामध्ये I T आणि बँकिंग क्षेत्रातील विक्रीचा दबाव दिसून आलेला आहे. सुरुवातीच्या व्यवहारामध्ये सेन्सेक्स दोनशे पन्नास अंकांनी घसरून बहात्तर हजार दोनशेच्या खाली होता, तर निफ्टी एकवीस हजार सातशे चौतीस वर होता. सोने चांदीच्या दरात वाढ सुरूच आहे. सोन्याच्या दरामध्ये चारशे तीस रुपयांची वाढ झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्याची किंमत चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांवर आहे, तर चांदीच्या दरातही तीनशे रुपयांची वाढ झालेली आहे. चांदीचे दर प्रति किलो एकोणऐंशी हजार पाचशे रुपये आहेत. पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये आज कोणतीही वाढ झालेली नाही. मुंबईमध्ये पेट्रोलचे दर प्रति लिटर एकशे सहा रुपयांवर आहेत, तर डिझेलचे दर त्र्याण्णव रुपयांवर आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये घरांची विक्री एकतीस टक्क्यांनी वाढली आहे. दोन हजार तेवीसमध्ये मुंबईमध्ये एक लाख त्रेपन्न हजार आठशे सत्तर तर पुण्यामध्ये शहाऐंशी हजार सहाशे ऐंशी घरांची विक्री झाली आहे. तूर आणि उडीद डाळीवर केलेली आयात शुल्क माफीची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. डाळींचे वाढलेले दर आटोक्यात आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. टाटा पॉवर कंपनीनं बिकानेर आणि निरमारा कंपनीचा संपूर्ण हिस्सा खरेदी केलेला आहे. हा व्यवहार अठरा पूर्णांक सहा कोटींमध्ये झाल्याची माहिती मिळते. यामुळे राजस्थानमधील बिकानेर आणि निमराना दरम्यान वीज वितरण करण्याची जबाबदारी टाटा कंपनीवर असणार आहे. जगातील प्रसिद्ध कंपनी टेस्ला गुजरातमध्ये कार प्रकल्प उभारणार आहे. जानेवारी महिन्यात होणाऱ्या व्हायब्रंट गुजरातमध्ये या प्रकल्पाची घोषणा होणार आहे. या कार्यक्रमाला स्वतः एलॉन मस्क उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते.